नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही, तर यासाठी आपल्या घरातील कोणत्या गोष्टी पाहाव्यात किंवा तपासाव्यात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही, म्हणजे पैसा जर अनावश्यक गोष्टीमध्ये जर पैसा खर्च होत असेल तर जरूर आपण आपल्या घरातील आग्नेय दिशा व नैऋत्य दिशा ही चेक करावी. कारण जर आग्नेय दिशा किंवा म्हणजे पूर्व दक्षिणाचा कॉर्नर म्हणजे आग्नेय दिशा व नैऋत्य दिशा म्हणजे पश्चिम व दक्षिणाचा कोपरा म्हणजे नैऋत्य दिशा. जर आग्नेय व नैऋत्य दिशेला जर आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम किंवा त्या ठिकाणी जर पाणी आले, जलतत्व जर त्या दिशेला असेल किंवा जलतत्व या दिशेला असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये पैसा हा अनावश्यक गोष्टीमध्ये पैसा खर्च होत असेल किंवा पैसा टिकत नसेल. तर तसेच जर आपल्या घरामध्ये टॉयलेटची टाकी म्हणजे सेफ्टी टँक जर आपल्या घरामध्ये जर ईशान्य, आग्नेय, नैऋत्य दिशेला जर सेफ्टी टँक म्हणजे संडासची म्हणजे टॉयलेटची टाकी जर त्या दिशेला असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. तसेच आपण आपल्या घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वाराला जर लाकडी उंबरठा म्हणजे जर सागवानी किंवा लाकडी उंबरठा जर आपल्या घराच्या उंबरठा मुख्य प्रवेशद्वाराला नसेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. या जर गोष्टी जर आपल्या घरामध्ये जर चुकीच्या दिशेला असेल तर नक्कीच आपण आपल्या घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.